तर सांगितलं ना नको जाऊ म्हणून, गप आपल्या घरात राहायचं.
ते बघा, हे तर भाराने वाकलंय, वांग्याचं भार इतकं.
आता आपल्याला हे कायमचं झालेलं आहे ही वस्तू. आणि कोयत्या
आणि आता इतका रसा आपल्याला हवाय.
फुलं तर भरपूर आले. केळफूल पण काढून घ्यायला पाहिजे भाजी करायला.
हे कोणाला पाहिजे त्याला देऊन टाक. तिकडले दोन आहेत ना का?
हे आधी आधी कुठलं आहे दोन?
हे बघ, हे वाला आणि तिकडे.
हा आधी एवढ्यात नाही काढायचं, त्याला अजून टाईम आहे काढायला. ते तिकडचे आहेत ना ते काढायला झालेले आहेत. बघ आता एकमेकांना कसे पुसतायत बघतो, बघ कसं पुसतोय ना आता. हा दोघं पण चिखलामध्ये आलेले आहेत लोळून माखून. सकाळचे ना अजिबात ऐकत नाही, एकदा खेळायला लागले ना का त्यांना काही दिसत नाही. सगळे झाडं वेली बिली सगळं की नाही वाट लावून टाकलेले.
ए वर ये इकडे.
कितीतरी वेली बिली आमच्या तोडून टाकलेल्या आहेत भाजीच्या. ते आता कुणालच्या बा घेऊन चालले त्यांना धुवायला. ए वाघ्या खाली आहे, ते पाय माती तिकडे बेटा, खाली आहे. हा हा जाम लबाड आहे आपला वाघ्या आहे ना.
ये बारका मग दे ना जरा.
आता पुढच्या साईडला घेऊन जा ना, तिकडे भरपूर पाणी आहे.
नाही नाही, हे इथे हा पुढे ते तुमचं ग.
पुढच्या साईडला घेऊन जा. नाही तुंबत, चालेल. ते पा कचरा अडकला असेल, ते झाडाचं पाणी पण पडलं असेल. हा देवा, इकडे वाघ्या इथे बस, इथे खाली गपचूप.
ए ह्याला पण.
हे बघ इथे अंथरून ठेवले होते मगाशी, पण भिजून आले होते, पुसलं त्यांना, परत ते गेले बोला धावत धावत. हा बघा कसा तोंड बघा, तोंडाला बघा सगळी माती होती. इकडे शे वाघ्या इकडे, घरात नको जाऊ. सांगतो कोण सारखं का चिखलात जायचं आणि मग आंघोळ केलेले पण आवडत नाही आणि अंग ओलं राहिलेलं पण आवडत नाही, मग असं यायचं चिपकायला ना. तर सांगितलं ना नको जाऊ म्हणून, गप आपल्या घरात राहायचं पावसा पाण्यातनं, तिथे गप आराम करायचा. बाहेर कळ किती एवढी कामं असतात बाहेरच्या साईडला. उगाच आपलं ओलं व्हायचं पावसा पाण्यातनं, ताप आला, सर्दी होते. हां तो वाघ्या वेडा येतो, त्याला नुसतं बाहेरच फिरायचं असतं. तू कशाला जातो त्या मागं मागं? तुला गप बसता येत नाही घरामध्ये? हं, अशा आंघोळ्या करायच्या थंडीतनं, थंड पाण्याने. आता वाघ्याला पण नेले ना नाव नाव करायला. हं? रोजचं काम झालेलं आहे रोजचं, चिखलातनं लोळून यायचं आणि रोज मस्त पुसून धुवायला लागतं. मग आता कुठं बसशील? अजिबात ऐकत नाही जरा पण. तो आता वाघ्या पण आला.
चल हो तिकडे. झालं वाघ्याचं?
हम्म. त्यांनी माती फेकून काढली तिकडे. घे त्याला इकडे चैन दे ह्याला घे.
त्याला खा खाली काहीतरी अंतर.
कोणला ते खाली बसणार आहे,
शेरूला शेरूला
जाईल ते वर बसायला आता.
आता तर मी त्याला पुसते ना, तू का आता मध्ये मध्ये आलास?
माती बघ किती ह्याच्यात, ह्याच्यात माती बघ किती आहे.
ह्याला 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 लय बाहेर असतं, ह्याला ह्याला ना नुसतं बाहेर भटकायचं असतं, नुसतं त्याचं लक्ष बाहेर. हा पाऊस असला तरी पण बाहेर.
हेरो इकडे हेरो या.
हा शेरूजा तिकडे, शेरूजा तिकडे. ते तिथे नको बांधू, ऐकलंस का? ते खाट आहे ना
गोदडी तिकडे चिखल करून टाकला. ए थांब,
इकडे. ह्या ड्रमला ह्या ड्रमला बांधायला पाहिजे. ते खाटात आहे ना,
ड्रमला ह्याला बांधलं तर राहील, त्या मोठ्याला राहील, राहणार आहे एका जागेवर.
बेडूक बघ कसे ओरडतात
मोठा आतंकवादी आहे.
इकडे. आता वाघ्याला ना इथे बांधूया, ह्या साईडला घे, दोघांना नको एकत्र. थांब शेरू, मी पुसते, तू नको एवढं हे करू. हम्म हे बघा दही लावलेलं काल सकाळी उठल्या उठल्या ना काढून ठेवलं, कारण थंड असते ना खूप. वाघ्या शेरूला द्यायचं आहे दही भात आज. ह्याच्यामध्ये चटणी काल बनवलेली ती पण काढून ठेवले. आणि हे बघा हे खोबरं फ्रीजरमधनं वाटपाचं काम करायचं आहे, त्याच्यामुळे सकाळी सकाळी ना काढून ठेवले, जरा वितळेल ना म्हणून. इथे आता दूध गरम करून ठेवलेलं आहे, कुणाला प्यायला आता. म्हणजे काय काय वस्तू लागतात त्या सगळ्या काढून ठेवलेल्या आहेत नाश्त्यासाठी वगैरे. चला सगळ्यात मी आता आधी ना वाटपाची तयारी करते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आणि मागे तुम्हाला दिसतंय ना ते मीटरकडे बघा, आत्ता की नाही आमच्याकडे लाईट आलेली आहे. काल रात्रभर लाईटच नव्हती, त्याच्यामुळे खूप अशी गरमी आणि मच्छर वगैरे खूप हे झालं. सकाळच्या वेळेस आता उशिरा खूप लाईट आलेली आहे. आणि आता सुरुवात केलेली आहे घरातल्या कामाला. घरातलं काय केलंच नाही आज, उठली ना ते सगळं बाहेरच आमचं चाललं होतं, पण अंधारामध्ये म्हटलं करणार काय, त्याच्यामुळे आता सुरुवात केलेली आहे. आज कुणालचे बाबा आणि कुणाल दोघंजणं जाणार आहेत तरळ्यामध्ये. कुणाल तर थोडंसं काम आहे तर जातील दोघं पण. आणि वाघ्या शेरू यांचं चिकन संपलेलं आहे. तुम्हाला बघा आता दही दाखवलं ना, त्याच्यामुळे त्यांना आता दही भात द्यायचं आहे. आता खूप गार असतं ना, त्याच्यामुळे फ्रीजमधनं सकाळी ना बाहेर काढून ठेवलं. बघितलं ना मगाशी दोघंजणं असे हैराण करतात दोघंजणं जाम चिखलामध्ये. म्हणजे हे त्यांचं आजचं नाही आहे, रोजचंच आहे ते. <laughs> तुम्हाला फक्त मी आज शेअर केलेलं आहे. आणि
लादी वगैरे पुसलेलं, म्हणजे सकाळची मी आता लवकर पुसतच नाही लादी वगैरे, थोडंसं उशीरच करते, कारण जोपर्यंत ह्यांना बांधत नाही ना तोपर्यंत घरातलं साफसफाई काही करत नाही जास्त करून, पुसायचं वगैरे, नाहीतर पुन्हा दोघंजणं घाण करतात. <laughs> ते काय खेळायला वगैरे जातात, <laughs> त्यांना काही कळत नाही ते. गुरं ढोरं कोण आली ना, गाड्या बिड्या आल्या का उठायचं आणि सरळ बाहेर सुटायचं. त्याच्यामुळे आता एकालाच खुल्लं ठेवलं आहे, एकाला बांधलेलं आहे, असं सगळं चाललेलं आहे. तर बागेमध्ये आपल्या मस्त अशी वांगी की नाही तयार झालेली आहेत, काढायला पाहिजे आहेत, नाहीतर जून होऊन जातील. तुम्हाला मी दाखवते हा थोड्या वेळाने. पाऊस जरासं थांबला आहे म्हणून बरं आहे, नाहीतर ह्या पावसातनं घराच्या बाहेर पण पडायला मिळत नाही आहे. वांगी बघा छान अशी तयार झालेली आहेत, हे बघा मस्त अशी. इथे बघा हे तर भाराने वाकलं आहे, वांग्याचं भार इतकं झालं ना त्याच्यामुळे हे ना फांदी बघा वाकलेली आहे, ते कट करून घेऊया. आणि तिथे पण समोर बघा वांग्याची भाजी ना मला खूप आवडते, <laughs> माझ्या आवडीची आहे वांग्याची भाजी. कशामध्ये पण आपण वापरू शकतो, व्हेज नॉनव्हेजमध्ये वांगी. हे बघा पान गळलं आहे, किती मस्त वांगी बघा तयार झालेली आहेत. तिथे पण आहेत, इथे अजून काही दिसत नाही. हे झाड सगळ्यात मोठं आहे, त्याला आत्ता बघा फुलं यायला सुरुवात झालेली आहे. आता मध्ये बघा माती बिती घातले ना, खत पाणी वर केलेलं आहे ना, त्याच्यामुळे छान झालेत वांग्याची रोपं आपली. हे बघा इथे पण आहे. ह्यांना कसं पाणी कमी लागतं वांग्याच्या रोपांना, त्याच्यामुळे पावसातनं ही झाडं जी आहेत ना खूप सांभाळावी लागतात, लक्ष द्यावं लागतं. आता इथे बघा हा सगळा पाला पाचोळा सगळा टाकून ठेवलेला आहे, म्हणजे ते पाणी बिणी तुंबून राहू नये ना म्हणून. माती बिती घालायचे, बघू आता घालूया कधीतरी. असं छान झालं मस्त. त्यानंतर कुणालचे बाबा आले ना की त्यांना सांगते कट करून द्यायला.
वाघ्या तू खाल्लास का शेरून खाल्ला ना तुझं जेवण? हो रे, शेरू खाऊन गेला नाही ना? ए शेरू, कुठं गेला तर चिखलात न? शेरू, ए कुणाला तर पुढच्या दारात आहे का बघ शेरू.
तर इथे चुलीवरती कांदा खोबरं ह्याचं जे वाटप आहे ना ते भाजायला बघा सुरुवात केलेली आहे. त्यात आलं पण घातलेलं आहे आणि भरपूर असं लसूण घातलेलं आहे. म्हणजे किचनमधलं हे जे वाटप असतं ना ते संपलं ना की सगळ्या गोष्टी थोड्याशा मला कठीण वाटतात. म्हणजे वाटप जर का फ्रीजरमध्ये आपण स्टोअर करून ठेवलं असेल तर रस्स्यावाली वगैरे भाजी करायची असेल ना तर आयत्या वेळेस पटकन असं खूप सोयीचं जातं. त्याच्यामुळे वाटप संपलं की मी लगेच त्यांना दुसऱ्या दिवशी तयार करायला की नाही सुरुवात करते. आता बऱ्याच वेळेला वाटपाची रेसिपी मी तुम्हाला शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे आज काही असं फारसं दाखवत नाही आहे, पण फक्त तुम्हाला सांगते की कांदा आणि खोबरं, आलं, लसूण हे घेऊन सगळं वाटून ठेवते. आणि गरम मसाला मात्र मी ह्याच्यामध्ये मिक्स नाही करत, ज्यावेळेस भाजी करते ना त्यावेळेसच गरम मसाला मी मिक्स करते.
चला हे दोघं जण चालले आता तरळात जातात दोघं जण. कुणालचं पण काम आहे म्हणून लवकर निघालेत, तर परत ऑफिस चालू होईल ना. एक दोन वस्तू पण आणायचे, दूध आणायचंय, वाघ्या शेरूचं चिकन आणायचंय. दाढी बिडी करा जरा, दाढी केस जरा कापा.
बुवा आहे बुवा.
हा जा, श्रावण महिन्याला टाइम आहे अजून. दोघं जण बाजारात गेल्यानंतर सगळ्यात आधी ना मी त्याचं वाटप आहे ना वाटून घेतलं आणि त्याच्यानंतर घरातली छोटी मोठी जी कामं असतात ती सगळी इथे करायला की नाही सुरुवात केलेली आहे. तर दोघं जण बघा आलेले आहेत, त्यांना येऊन आता पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत. आणि आज माहिती आहे म्हणजे जरा थोडंसं तुम्ही बघून घ्या, हे बघा चाफ्याची फुलं दिसत आहेत ना, म्हणजे मोगरा आणि चाफा असं मिक्स करून आज गजरा बनवला आहे, कारण देवपूजा आज करायची नव्हती ना म्हणून. तर तुम्हाला आता एक नवीन वस्तू दाखवते, आपल्या बागेसाठी खरेदी केलेली पहिली वस्तू ह्या वर्षीची. गेल्या वर्षी कधी आपण ते कोयते वगैरे बनवले,
गेल्या आता पावसाच्या आधी
पावसाच्या आधीच केली ना, तर ते आता ते धार करण्यासाठी आणलेलं आहे काहीतरी, ते तुम्हाला दाखवते वस्तू ती. म्हणजे गेले कित्येक दिवस झालं त्यांचं ते चाललं होतं आणायचे आणायचे, पण ते विसरून जायचे, पण आज मग आठवणीने घेऊन आले. आठवण झाली का असं आणलं?
घेतला आठवणीने.
अच्छा हां, तुम्हाला दाखवते. आणि अजून एक गोष्ट, मला ना कालच्या व्हिडिओवरती पण भरपूर अशा कम कालच्या का परवा दिवशीच्या व्हिडिओवरती भरपूर कमेंट आल्यात, म्हणजे व वड्या वड्यांचा व्हिडिओ बघा शेअर केला, गोवेलची पानं भरपूर म्हणजे खूप जणांनी असं विचारलं की गुळवेल आणि गोवेल सेम आहेत का असं. तर म्हणजे म्हणजे मी असा विचार केला की पुन्हा ती पानं ना तुम्हाला आणून दाखवीन, पण तिकडे जावं लागेल आणि आता लगेच मिळणार नाही, म्हणजे एक एक आठ पंधरा दिवस तरी जातील. वेल ती मोठी व्हायला पाहिजे ना. आता आपण बघा खोडून वगैरे आणलेले आहेत ना पानं, दाखवेन मी तुम्हाला पुन्हा. पण गुळवेल आणि गोवेल हे दोन्ही वेगवेगळं आहे, ती वेल वेगळी आणि ही वेल वेगळी आहे, दोघांमध्ये बराच फरक आहे पानांमध्ये वगैरे. बघते मी जर का मला सापडली ना कुठे स्क्रीनशॉट वगैरे बघते, मिळालं तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी असं साईडला स्क्रीन करून चिपकवून देईन, तुम्ही बघा. तर चला आता ह्यांनी काय खरेदी केलं ते तुम्हाला दाखवते. बाजारामध्ये गेले होते खास कुणालसाठी. कुणालचा ना आपला मोबाईल बंद झालेला आहे, त्या स्क्रीनला काहीतरी झालेलं आहे, त्याच्यामुळे एकाएकी त्यांना इमर्जन्सीमध्ये जावं लागलं. बागेतली पहिली खरेदी. दरवर्षी आपण काही ना काही घेतोच बागेसाठी आपल्या, खास करून म्हणजे जशी गरज भासेल ना त्या गरजेप्रमाणे आपण घेतो.
गोल्डन बुलेट
तर हे कवर आहे आणि वस्तू दाखव, खोलून दाखव ना.
हे काय
दगड आहे दगड, कोयत्यांना धार काढायचा दगड, ह्याला काय म्हणतात, निसना म्हणतात ना.
दगड दगड बुलेट निस निसणं म्हणतात, धार करण्याचा दगड म्हणतात.
हा बघा कसं आहे, म्हणजे किंमत काय आहे याची?
एकशे ऐंशी रुपये.
आणि बाकीचे दुसरे पण होते ना,
हम्म, एकशे ऐंशी, दोनशे वीस आणि पाचशे रुपये.
म्हणजे काय साईजवरती आहे काय?
क्वालिटी असे ते कोयत्याना, परत कुऱ्हाडीला, सगळ्या ठिकाणी वेगळं.
नाही ना, ते पाचशेवाला विचारलं नाही कसं असतं काय.
कशाला विचारायचं आपल्याला काय करायचं एवढं माग ते कुऱ्हाडी विराडीचं असेल किंवा ते कंप ह्याला.
धार काढायचं सेमच असतं, वेगळं काय.
हा ते
साईज मला वाटतं मोठी असेल, साईजवरती असणार.
गोल वगैरे असेल ना, राऊंडर, मोठ्या वस्तू ठेवलेल्या
हां मोठं असेल. दाखव ना, भरलं का सगळ्यांना दाखवते परत एकदा.
पॅकिंग केलेलं आहे काय
हे कोणाकोणाला माहिती नसेल तर बघा, म्हणजे आता हे कोयते वगैरे आहेत ना, त्यांना धार काढावी लागते ना. आपण जेव्हा काम करतो ना, ही धार सगळी निघून जाते.
ते चांगलं आहे, खूप छान आहे.
हां, त्याच्यामुळे हे असं असेल ना, ही उपयोगी वस्तू आहे धार काढण्यासाठी. नाहीतर आम्हाला ना हे कुठून न्यायला लागायचे ना आपल्याला, लोहाराकडे, लोहाराकडे नाही न्यायला लागायची धार काढायला वगैरे त्याचे.
हवीच हवी. हा कोणाकोणाकडं सांगायचं धार ते पाणी चढवायला, पाणी चढवायला
नाही पण ती लोक मग घेतात ना वेगळे पैसे.
पैसे घेतात मग.
त्याच्या हे आपल्या घरच्या घरी आपला हा दगड आणला, आता आपल्याला हे कायमचं झालेलं आहे ही वस्तू. आणि कोयते वगैरे तर आपण आता मागच्या टायमाला बनवून घेतलेले आहेत कोयते, कुऱ्हाड वगैरे. म्हणजे अश
धार करायला खूप उत्तम आहे का. आता बघ ना किती फरक पडला, जग लागला होता सगळं निघून गेला.
हां, त्यांनी काढले आता धार.
हे कसं कोयतं बघ कसं झालं पातळ
मी त्यांना विचारत होती की आवाज कसला येतोय, तर ते म्हणतात की मला की धार काढतोय म्हणून. तर मी म्हटलं दगड आणला काय, म्हणून म्हटलं थांबा जरा, म्हटलं दाखवूया सगळ्यांना असं. म्हणजे कोणाला माहिती नसेल तर बघा तुम्हाला माहीत पडेल ना, त्याच्यामुळे दाखवते मी. एकशे ऐंशी रुपये किंमत आहे, बरं आहे, पण कायमची झाली ना आपल्या.
असते. अरे तिकडे कोल्हापूरला स्वस्त आहे बोलतो. त्या दिवशी तो माणूस भेटलेला ना, तो बोलतो शंभर रुपये दगड, आमच्या इथे एकशे ऐंशी शंभर रुपयाला भेटतो दगडा.
हां हां,
इकडे लय लय पैसे घेतात आपल्या इथे,
ती लोक पण तिकडनं आणतात ना.
माल मागवतात ना तिकडून.
हां, मग त्यांना पण प्रॉफिट पाहिजे ना काहीतरी. जाऊ दे चला, भरून ठेवा आता. हा फक्त एवढंच की कुठे पण टाकू नका, मागच्या साईडला जाऊ दे. उचल.
नाही नाही आहे, मागच्या साईडला नाही, किचनमध्ये ठेवायची वस्तू ही.
हां, किचनमध्ये सूर्यांना पण कामाला येईल ना
मग किचनमध्ये ठेवायची वस्तू ही का बाहेर ठेवायची वस्तू नाही.
धार काढायला.
मग
म्हणजे सगळ्या वस्तूला आपण धार काढू शकतो.
मग काय पण तू सुरी फिरव आता लगेच होणार.
हम्म. चला बाबा, झाली खरेदी. आता त्या धार काढायला कोयत्यान ती आता वांगी द्या काढून, मस्त असं वांग्याचं भरीत करूया. चल, वाटप पण मी काढलंय ताजं. चालेल ना वांग्याचा भरीत? मस्त मसा मसाला भरून मसाला वांगी करूया. चल, बाबाला नकोय वाटतं वांगी, काय बाबा काय बोललाच नाही.
बनव, मला काय करायचं आहे, मला वानावर मला जेवायचं राक्षस आहे का तुम्ही खा बनवा तुम्ही खा.
आणि मस्त हां तेच. नाही नाही, पण भाजीचा चॉईस असतो ना आमच्याकडे, चॉईसवाले आहेत सगळे.
हा चॉईस, बाप रे, तुझी माझी चॉईस, माझी चॉईस
सगळ्यांची चॉईस असते. हा, माझी चॉईस नाही, सगळ्यांची चॉईस असते.
हा असं बोलू नको. माझी चॉईस.
मला हे नको, मला ते नको, असं सगळं असतं, भरपूर असतं आमच्याकडे. <laughs> नाही, वाटप पण ताजा काढलाय ना मगाशी, मसाला वांगा मस्त होईल भरेल भरून. हे बघ इथे पण येतं, हे झाड वाकलंय.
मोठी काढतो ग पहिला का नाही झाडांना ते
हा, फांद्या वाकतात ना. धार धरले का कोयत्यानी?
झाड तर धरणार
तर थोडीशी बघा जेवणाची मी तयारी करून घेतली. इथे वाघ्या शिरचं चिकन आहे ना ते बॉईल करून ठेवलं, जे आता घेऊन आले ना मार्केटमधून ते. ही वांगी धुवून वगैरे ठेवलेली आहेत आणि भाकऱ्या मी आता करून घेतल्या आहे बघा, नाचणीच्या भाकऱ्या पटकन करून घेतल्या. फक्त आता भाजी करायची बाकी आहे. वाटप तुम्हाला दाखवते. मगाशी बघा वाटलेलं वाटप ते पण इथे बाहेरच ठेवले. एक मिनटं, पीठ उडालं त्याच्यावरती भाकऱ्या करताना. हे बघा हे वाटप आपलं ताजं, त्याच्यामुळे भाजी आपली ही छानच होणार आहे. सगळं सगळ्यांना साहित्य आता काढून घेऊया फटाफट. आता इथे बघा वाटप काढून घेतलेलं आहे. कोथिंबीर, थोडासा गरम मसाला, वांगी आणि वांगी बघा अशी मध्ये ना चिरून घेतलेत. आपल्याकडे जी वांग्याची रोपं आहेत ना ती वेगवेगळ्या जातीची आहेत, म्हणजे वेगवेगळ्या रंगाची वेगवेगळ्या जातीची वांगी आपल्याला खायला मिळतात. आता हा मस्त असा तिखट मसाला आपल्या घरी तयार केलेला, झणझणीत पाहिजे ना, त्याच्यामुळे जरा जास्त टाकते तिखट मसाला, मीठ आणि हळद. वांगी पण एकदम छान आहेत हा, एकही वांग किडलेलं नाही आहे. सगळा मसाला बघा आता मिक्स करून घेतला आहे. आता हे जे वाटप जे आहे म्हणजेच हे म मसाल्याचं जे मिश्रण आहे ना तर ह्या वांग्यामध्ये आपण आहे ना भरून घेऊया. काही वांगी काटेरी आहेत त्यातली आणि काही एकदम साधी असतात ना तशी आहेत. मस्त ताजी वांगी बघा, म्हणजे अशी बागेतली भाजी काढून आणायची आणि अशी डायरेक्ट घरामध्ये ब किचनमध्ये बनवायची. याची चव असते ना ती मात्र अप्रतिम असते.
तर कढईमध्ये बघा तेल आता गरम करत ठेवलेलं आहे. आता भरली वांगी म्हटलं का थोडंसं तेलाचं प्रमाण की नाही जास्त लागतं. त्यात मी भरपूर असा लसूण आणि कढीपत्ता घातलेला आहे. लसूण लाल झाल्यानंतर त्यात भरलेली वांगी आहेत ना ती घालायची आणि त्याच्यानंतर एक तीन ते चार मिनटं फास्ट गॅसवरती आपल्याला छान प्रकारे असे ना परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं स्लो गॅसवरती आपल्याला वाफ येऊ द्यायची आणि त्याच्यानंतर मग आपल्याला त्यामध्ये पाणी वगैरे सगळं ॲड करायचं आहे. तर एक दोन तीन मिनटं बघा वाफ येऊ दिल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आहे मी आणि त्याच्यानंतर आता गरजेप्रमाणे ह्याच्यामध्ये आता पाणी घालणार आहे. आता ज्या परातीमध्ये सगळा मसाला बघा आपण लावून घेतला ना त्याच परातीमध्ये मी पाणी वगैरे घालून सगळं धुवून घेतलं आणि तेच पाणी इथे घातलेलं आहे. आणि त्याच्यानंतर झाकण ठेवून एक पाच ते सात मिनटं आपल्याला स्लो गॅसवरती ही भाजी आहे ना शिजून घ्यायची.
चला आता आपण आपली भाजी बघूया.
तुम्हाला मी सांगू का, आपला तो मसाला आहे ना, तिखट मसाला बघा बनवला, तुम्हाला दाखवला, काय मसाला झाला आहे तो माहिती आहे. आता मी त्याशी बघा वापरलेला आहे ना, म्हणजे नॉनव्हेजमध्ये पण वापरला आणि व्हेजमध्ये पण वापरते आता, सुरुवात केलेली आहे, पण इतका छान झाला आहे. आणि आता ही भाजी बघा आपली, बघा काय मस्त बघा रंग आलेला आहे भाजीचा. आणि आता इतका रसा आपल्याला हवा आहे, म्हणजे मसाला जो आहे ना बघा शिजलेत वांगी पण मस्त शिजलेत बघा. भाकरीसोबत खायचं आहे ना. गॅस आता बंद करते. सुगंध बाबा मस्त सुगंध पसरला आहे, ती छान भाजी दिसते, वांग्याचं भरीत. आता कुणालचे बाबा गेलेत केळीचं पान काढायला, तर पण जरा दोन मिनटं झाकून ठेवते. हा बघा आमचा हवरू येऊन बसल्या, हवरू जेवायचं आहे ना, जेवायचं ना, लगेच आमच्या नाकात वास जातो. जेवण काढते मी तुमचं, दोघांचं काढलंय. हे का वाढ घेतलं जेवण, तेच काढत होती वाघ्या शेरूचं. जरा गरम आहे ना भात वगैरे, त्याच्यामुळे अगोदर त्यांचं असं काढून ठेवते. फॅन लावून जरा थंड करावं लागतं आणि मग हा काढलं. देईपर्यंत धीर नसतो ना आम्हाला. शेरू हे बघा शांत बसायचं, एकदम गुड बॉय बनायचं. शेरू आमचा गुड बॉय, <laughs> एकदम गुड बॉय बनायचं. शेरू म्हणतोय मला अगोदर द्या. हे बघा त्यांचं जेवण तर काढून ठेवलं ना, ते सूप आहे ना चिकनचं, गरम आहे, आत्ताच बनवलं ना. आणि हे बघा आपली मस्त अशी वांग्याची भाजी. शेरू हलू नको मला, <laughs> हा बघ ना हलवतोय मला.
जेवायला मागतोय.
हां जेवायला पाहिजे ना त्याला, वाढते अशी.
बाबू चल जेवायला.
कुणाला अजून वीस मिनटं बाकी आहेत बोलला.
मी हा झोपलाय, उभा राहिला तर जेवून झोपलो.
कुणाला वाढू ना तुला?
हा, वाढ.
हां येतोय, चला कुणाला पण येते बघा. मस्त अशी वांग्याची भाजी, जोडला नाचणीची भाकरी आणि त्या जोडीला असा कांदा. झालं असं आमचं दुपारचं जेवण मस्त असं. ह्या दोघांचं बघ जरा गार करून.
इथे गार होते.
त्याला माहिती आहे बाबा देणार आहे ना जेवायला, त्यांचं मी फक्त काढून देते, ते कुणाल जेवा किंवा कुणाल मिक्स करून देतो ना. तर बघा आला ना इकडे, गुड बॉय म्हणून बसायचा. हां कुणाल तिकडनं हे घे, मोठं पान घे एक, मी घेतलेलं छोटं घेतलं.
गरम आहे बाबू, गरम आहे, आता उभा राहा.
भात पण गरम असेल आणि ते सूप पण गरम आहे.
आता लगेच होईल.
हा हां ताटामध्ये घे ना, अबे ह्या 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 डिशमध्ये घे, ह्याच्यामध्ये चालेल, पटकन थंड होईल मग. आणि ते कुणालने घेतलं जेवायला. मी म्हटलं उशीर होते का तुला, चांगली झाली भाजी काय रे, तिखट आहे का?
काय बाबा.
याला जेवढं देशील तेवढं तिखट चांगलं.
कुणाल, हां कुणाल तिखट खाण्यामध्ये एक्सपर्ट आहे, त्याला तुकट तिखट खूप लागतं. आता ह्या दोघांची एक गंमत सांगते, दोघांची म्हणजे वाघ्याची. मी आता किचन आवरत होते आणि आता मी इथे मागच्या साईडला आले होते, जरा माझं काम होतं म्हणून. तर हा बसून बसून ते बघा ते आईस्क्रीमचे कप आहेत ना, तो चावत होता आणि किती चावलेत बघा. आणि त्याला दम दिला आणि मी आता उचलून ठेवलेत ते. मग अशी कुणाल जेव्हा आले ना बाजारातनं, ते येताना दोघांना आईस्क्रीम आणला होता. खाऊन पिऊन झाला आणि ते कप कसे ते चुलीमध्ये टाकून ठेवले होते, कारण आहे ना हे दोघंजणं शोधतात आणि ते कप मग ना बाहेर म्हणजे बाहेर टाकल्यानंतर ते खाऊन म्हणजे खायला बघतात मग असं. हे बघा हे कसे तुकडे करून बघा ठेवलेले आहेत ते. हां, त्याला मी आता दम दिला. हे असे ना दोघांच्या कारागिऱ्या खूप अशा चालू असतात, दाखवायला गेलं तर इतकं आहे ना काय विचारू नका. ते शेरू जास्त करतो, वाघ्या कमी असतो, पण वाघ्या आपला कसा आईस्क्रीमसाठी हवरा आहे ना, <laughs> त्याच्यामुळे हे त्याने तो आता खात होता, चावत होता. हे बघा आईस्क्रीमचे कप. नाहीतर वाघ्या आपला असं काही हे करत नाही. वाघू काय आहे, आईस्क्रीम आहे? मग अशी खाल्ला ना आईस्क्रीम, हो की नाही? शेपटी नाही हलवायची, सगळं कळतं बरोबर. हां, सर्दी होते आता, पावसाळी वातावरण आहे, सर्दी होते. हां, तरी पण बाजारातनं कुणालच्या बाबांना आईस्क्रीम घेऊन आले दोघांसाठी खाऊ. आणि बरेच दिवस झाले म्हटलं काही दिलेलं नाही आहे. हे असं हे असे कप खातात, नाही खायचं बेटा, ची आहे ते, ची आहे, खाऊ नाही, हा ची आहे, समजलं? हे नाही खायचं, तू गुड बॉय आहे ना. आता मगाशी मी ओरडली ना तर मला मचका लावायला आला होता, <laughs> त्याला म्हटलं झोप येते गपचूप. हा बघा हा शेठ झोपला बघा जेवण खाऊन. चला आता गाई करा हा गपचूप. आता एक कप चुलीतच हे करायला लागेल. बघ वारा आला, हवा आली ना, घाबरला तू, घाबरला. अशा ह्या दोघांच्या करामती ना चालू असतात, काय नाही काय काय नाही काय दोघांचं की नाही चालू असतं. त्याच्यामुळे थोडंसं बारीकने लक्ष ठेवावं लागतं. म्हणजे मी कधी पण कामामध्ये असेल ना तर माझ्या फेऱ्या असतात की दोघं जण काय करतायत, कारण मला वारा बघा सगळं माहिती आहेत ना हे काय काय करू शकतात ते, त्याच्यामुळे माझं लक्ष असतं. थोडा वेळ जरी दोघं जण नाही दिसलं ना का मी येऊन बघते काय करतात काय करतात असं, त्याच्यामुळे लक्ष ठेवावं लागतं. कारागिरी आहेत दोघं पण. तर चला मग आता किचन वगैरे आवरलं मी, झालं. आता जरा आतमध्ये किचनमध्ये जरा पुसायचं होतं, पाणी थोडं सांडलं ना भांडी घासताना, म्हणून मी हा मा मॉप आहे ना, हा कुठे गेला मॉप, हा बघा, तो मी घ्यायला आले होते तेव्हा माझं लक्ष गेलं की हा ते आईस्क्रीमचे हे कप आहेत ना चावते म्हणून असं. आणि त्याच्यानंतर मग आता काय थोडा वेळ जरा आराम करणार आणि मग संध्याकाळच्या वेळेस बागेतलं थोडंसं काम करायचं आहे आज. आज कसं पाऊस थोडासा कमी आहे ना, म्हणजे आता बघा वारा आणि बारीक बारीक पाऊस पडतोय, पण ऊन आहे, ऊन जाऊन पाऊस आहे. काल भरपूर पाऊस होता पण आज थोडासा कमी आहे. तर थोडंसं बागेतलं काम करायचं आहे, म्हणजे ज्या काही वेली वगैरे उगून आलेल्या आहेत ना त्याला माती वगैरे घालायचे. तर चला मग आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.